काका, काकू आहे का आतमध्ये?
हा आहे ना.
थोडी साखर घ्यायची होती.
हा हाय, जा.
मामा, साखर माग मागणारे लय वाढायला लागले आजकाल, नाही का?
ए पिंट्या, साखर उधार घ्यायला आले, ले मचमच नको करू.
ए सायले का बायले, पिंट नाही म्हणायचं, एफ वायला मी कळलं ना? अविनाश म्हणायचं, अविनाश.
अरे लहान आहे ती पिंट्या, काय पिंट्या आणि पिंटी लावलं रे?
मामा, लहान आहे का ती? बारावीत आहे, बारावीत. अक्कल म्हणा पहिलीतच घेऊन आली पण बारावीत आहे ती, बारावीत.
अरे भाई चलो, छोट्या लोकांसाठी टाइम नाही आपल्याकडं.
ए दिवड्या, आला का तू? तूच राहिला होता यायचा.
अय चिमणे, दिवडे काय म्हणते ग? देवेश नाव आहे माझं.
वा रे दिवेश, सरपंचाचा पुतण्या म्हणून ले नको वटवट करू.
ए चल ना भाऊ, तिकडे चिमण्या बघायच्या तर ह्या कुठं वट बघायच्या नादी लागतो.
मामा, वाटी भरच द्या, नीट लक्ष द्या, नाही तर नेम किलोभर साखर ती.
ए पिंट्या, कळतं मला किती न्यायची आणि किती नाही, तू नको सांगू मला. हं?
बाबा, मी चालले आहे कॉलेजला.
पुरी, तुझी आई गेल्यानंतर तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलंय मी तुला. तुझ्या आईची लय इच्छा होती तुझ्या लग्नात मिरवायची, पण मी तिला ही तिची मिरवायची हौस बघवली नाही.
खूप आठवण येते का बाबा तुम्हाला आईची?
जाऊ दे, आता तिची आठवण येऊन तरी काय फायदा. पण तिची इच्छा होती माझ्या पोरीने डॉक्टर व्हावं म्हणून. अगं तुझ्या लहानपणी मी तुला चिव म्हणायचो आणि ती तुला डॉक्टर मधू म्हणायची. नीट अभ्यास कर पोरी, बारावीचं वर्ष आहे तुझं.
बाबा, मी आईची इच्छा नक्की पूर्ण करेन आणि मी नीटची परीक्षेची तयारी चालू केली आहे.
जपून राहा पोरी. सध्या समाजात आहे ना गिधाडाची संख्या लय वाढली. बॅग मध्ये लाली पावडर ठेवण्यापेक्षा आहे ना एखादा हत्यार ठेवत जा. आणि अशी वेळ प्रसंग आला ना तर घाबरू नको, पुढचं निस्तारायला तुझा हा बाप खंबीर आहे.
हत्यारं नाही, पण मिरचीची पुडी ठेवली आहे मी.
ठीक आहे, जा तू.
अय त्या आदुली पादुली नीट समजून सांग बर का, लय डोक्यात बसू राहील ती माया.
अरे सायली नाही तिचं.
हा तेच तेच, काय का असं ती काय स्वतः झॅपलिंग भांडण समजी काय?
अरे सगळ्या पोरी तसं नसतात राव एवढे. आता चिवच बघ ना.
आली का?
अरे तिची माहिती सांगत होतो मी, ती किती छान दिसती, असती, बोलती.
तुला बोलली कधी?
नाही, मला नाही बोलली, दुसऱ्यांसोबत बोलती, मी नुसतं पाहतो.
तू नुसतं बघत राहा. चला अविनाश शेठ, चला.
नन्हे मुन्ने बच्चे तेरे
बाबने, तंबाखू दे ना.
हा तमाखू संपली.
संपली?
हा.
हा ऐक ना, आपल्या गावामध्ये नवीन सिस्टर आली आणि इतकी भारी आहे, पाहिली का रे तो?
अरे बाळे, सिस्टर असून तुझी आपल्यासाठी ती नरसिंहबाई आहे, नरसिंहबाई. काका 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 लईच खाल्लास काम आहे गाड्या, नुसता देखतेच राहीना. तुला सांगतो बाळे, अरे असा भारी कलर तर आपल्या शाळेच्या कलर पेटीत बी नव्हता.
<laughs> अरे मी तर अजून कधी दवाखान्यात गेलो नाही. मला असं वाटतं जावा आणि डायरेक्ट एक महिन्यासाठी जाऊन ऍडमिट व्हावा.
बाळ्या, पोस्टमार्टम बी तिथूनच करून घे.
अरे शुभ बोल ना बाबल्या, आत्ताच कुठे मी जवान झालोय. अरे आत्ताच कुठं सुरुवात आहे माझी, तर डायरेक्ट मला आउट केला.
बाळ्या, तुला आहे ना आत्ताच इथं सांगून ठेवतो, त्या बाईपासून एक पंचवीस पन्नास फूट लांब राहायचं. तिच्यावर आधी माझी नजर पडलेली. आणि बाळ्या, ती बाई आहे ना अजून माझ्यासाठी अविवाहित राहिलेली.
आईला जस काय त्या बाईला माहितच आहे की ह्या गावात माझ्यासाठी एक तरणा हँडसम नवजवान बिगर लग्नाचा राहिलेला आहे अजून.
जळ जळ नुसतं तू माझ्यावर जळ, कारण तू माझ्यासारखा हँडपंप नाही ना दिसायला, त्याच्यामुळे जळतो तू माझ्यावर. बाळ्या, अरे आपली कातील बॉडी आवडती का नाही बघ तिला.
<laughs> बघू ना,
अरे नुसता धूर निघतोय तुझा धूर.
बघू ना कोणाचा धूर निघतो आणि कोणाचा काय. हे बघ, बघू आता कोणाला पटत येतील कोणाला नाही.
बघू बघू.
हा बघू चल.
हे करायचं.
आहो चला, कोण येतय? तुम्ही का तुम्ही बसा.
अर या पोरींना.
पिंट्या थांब, त्यांना स्वतः संरक्षण करायची सवय लागून दे.
कमलेश, तू माझा पाठलाग करत गावापर्यंत आलास का? तुझ्या तर.
ओ my God, हल्ला! अरे बापरे, डर गा ना मैं. अयो, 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 अरे बाप, अयो, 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 मम्मी मला.
आईला लय कुठलं गाड्या.
पिंट्या, जेव्हा प्रत्येक मुलगी असं वागन ना तेव्हा कलकत्ता आणि बदलापूर सारखी एकही घटना घडणार नाही.
खरंय राव.
नमस्कार.
नमस्कार मंडळी.
तुम्हाला प्रश्न पडला असेल की अरे याच्यात तो आपला गांठ्या दिसतोय, त्याची मुलगी दिसती, गांठ्याच लग्न झालं कधी? तर याच्यात मी गांठ्याचा रोल नाही करत, मी बाबण्याचा रोल करतोय. तोच बाबण्या जी उचापात्या वेब सिरीज तुम्हाला खूप आवडली होती. आता या उचापात्याचा सेकंड पार्ट आलाय आणि त्याच्यात मी बाबण्या आहे आणि ती माझी मुलगी आहे. आणि तुम्ही नक्की बघा, ही मोटिवेशनल लव्ह स्टोरी. आणि धमाल प्रोडक्शनला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि युट्यूबला आमचे पुन्हा नवीन उचापात्या बघायला तयार राहा. धन्यवाद.
ओ गंठन भाऊजी, चेअरमन दिसले का हो कुठं?
हा नाही का हो?
त्यांचा फोनच लागत नाही, दवाखान्यात जायचं होतं, सोनोग्राफी करायची होती.
हा होय, भेटलं सांगतो त्यांना.
हा. बरं बरं सांगा.
उलटे होतात काय?
हा.
हो भाई भाऊ, मी आता सुजाताबाईच्या दारातून येत होतो, ती उलट्या करीत होती आणि ती मला म्हणली सोनोग्राफी पण करायची.
हा हा
मग कशामुळे होतं बरं असं?
उलट्या करीत होती?
हा,
अयो,
आणि सोनोग्राफी पण म्हणली ती म्हणजे.
सोनोग्राफी म्हणली म्हणजे दवाखान्यात जायचं म्हणली वय?
हा.
बाय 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 गंठ्या, बहुतेक सुजाताबाईला बाळ व्हायचं दिसतंय.
हम्म बाळ होणार आहे?
हा,
अरे वा वा, अभिनंदन.
चेअरमनचे करायचं का माय
काय तिथंच करावं लागल.
अभिनंदन?
चल जाऊ का?
हा ये.
कोणीतरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग,
ते ना ते लाल औषध लाल ते घेतलं ना डायरेक्ट एकदम डायरेक्ट बॅड कॅप.
पाहुणा घरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग.
ओय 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 अरे तरी अरे कुठं कधी येणार, कोण येणार आहे? हा?
सुजाताबाईला बाळ होणार आहे.
हा?
ए यार तू कमलाच करतो, बाळ तिला होणार आहे. अरे मला कमल घंटा.
ए प्रेमे, मला एक काम कर, तू आहे ना तू दोरी दे, मी फाशी घेतो. फाशी नको, त्यापेक्षा एक काम कर, माझी गाडी काढ आणि पुलावर चल आणि मला वरतून ढकलून दे. एकदाच मरतो भो. इथं आपल्यासारखंच अजून काही व्हायना. इथं बघ लोकांचं काय काय लग्न बाळ पोरं यायला, इथं आपल्याला अजून पटण सकट एक पोरगी रे प्रेमे.
अरे कमल्या, अरे बाबा,
अरे यार झाड तोडशी नाही.
अरे पण मी होतो हे सगळं ठीक आहे, पण तिचा नवरा मुंबईला एकच काय शक्य आहे?
अरे कस काय शक्य आहे?
हा,
हे चेअरमनच ना, चेअरमन
म्हणजे ज्या बाईंचा नवरा मुंबईला असतो त्यांना बाळ होत नाही.
तुला नाही कळायचं रे, तू लय लहान आहे रे घंट्या, तुला नाही कळायचं हे.
सरपंचांची गाठ घ्यावं लागणार आहे प्रेमे आपल्याला.
हा
हे आपल्या गावातले एकच धुरंधर आहे की त्याच्याच आहे ना ह्या सगळ्या करामती, ही सगळी मशाल, हे सगळ्या काय गोष्टी आहेत ना एकच ठिकाणी सूत्र हलते. लय खतरनाक संशय, डाऊट आहे ना माझा एकदम पक्का आहे भाई.
कोण रे, कोण कोण?
कोण कोण चेअरमन?
चेअरमन. हा, चेअरमन शिवाय सुट्टी नाही भाई.
चेअरमन,
गावात कोणी ना असं कोणी धुरंधर नाही की योई मोहीम गाजवीन. लवकरात लवकर सरपंचांची भेट घ्या आणि तसं नाही झालं तर भाई आता मला आहे ना एक काम कर, आपल्या शिवाजीनगरच्या तिकडे रेल्वे पटरीवर चला आणि मला रेल्वे खाली ब्रिजवर झोपवा त्या पटरीवर आणि मला आहे ना मारून टाकायला भाई.
अरे दोघ जाऊ, दोघ जाऊ कमल्या, चल चल लवकर चल.
चला चला, तुम्ही पहिले सरपंचांची भेट घ्या.
चेअरमनची यंत्रणा नाही होई.
हा
यंत्रणा आहे यार.
हा इथं आहे सरपंच.
हो सरपंच, तुम्ही इथं खुशाल बसले, तुम्हाला काय कळलं पाहिजे वाटलं पाहिजे?
हा.
हा, इथं आमचं लग्न व्हाय ना, एवढं शिक्षण झालं, सगळं झालं, धंदा पाणी व्यवसाय सगळं नियोजन लावते पैसे पाणसं, तरी लग्न व्हाय ना. पण इथं लोकांचे लग्न होऊन बी त्यांची दुसऱ्यांचे लग्न झाले, त्यांचे ते गाणे वाजू राहिले आणि ते गाणे असे साधे सुद्धा नाही वाजवते, डीजे वर वाजवले, डीजे वर बास असा ना बास, कानाचे ना कानाचे पडदे असे धाप धूप धाप धूप धाप धूप हो राहिले, हृदयाचे धडधड वाढू राहिले. असं
तुझा डीजे बंद कर.
अरे लोकांचे लग्न झाले, तुझं होत नाही, कमून जळतो त्यांच्यावर.
अहो
झालेत लग्न चांगलंच आहे ना, तुला काय प्रॉब्लेम आहे?
अहो झाले, पण ज्यांचे लग्न झालेत ना त्यांच्या संसारात त्यांनी ढवळढवळ करू नये ना. त्यांचं चाललं ना व्यवस्थित, त्यांचं चलून द्यावं व्यवस्थित. त्यांच्या संसारामध्ये लुडबुड करून त्यांच्या संसारात अजून कशाला वाढ करावी म्हणतो मी.
नेमकं काय झालंय गांठ्या?
अहो सुजाताबाईला दिवस गेले चोरमनकडून.
हा आता तुम्ही मला आता एक काम करा.
नाही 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 हे शक्य नाहीये. मी सुजाताबाईला बी चांगलं ओळखतो, चेअरमनला बी चांगलं ओळखतो, हे शक्य नाही.
सरपंच मी तिथून आलोय, सुजाताबाई उलट्या करत होती, मला म्हणली चोरमन कुठं दिसले पाठवून दे, आम्हाला डॉक्टर कडे जायचंय, सोनोग्राफी करायची.
अरे विश्वास बघा बघा आता अजून काय पाहिजे? स्वतःच्या कानांनी ऐकलं ना राव त्यांनी, पाहिले राव आणि सरपंच तुम्ही विश्वास ठेवा राव.
अरे डोळ्यात आणि कानात चार बोटाचं अंतर असतं मित्रांनो. माझं ऐका, तुम्ही डायरेक्ट त्या स्टेपला जाऊ नका. नेमकं काय आहे प्रकरण तुम्ही एकदा चेअरमनला भेटून विचारा.
अहो, त्यात काय विचारायचं, ती डायरेक्ट म्हणली सोनोग्राफी करायची आणि उलट्या होत होत्या तिला.
असं असं ना सर, तर मला नाही करायचं हो. तुम्ही एक काम करा, मला विहिरीत टाकलं, विहिरीत मी ना उडतून असं उडतो, मला पोहता येतं पण मी पोहणार नाही.
ते ते गाडी आली ते चेअरमनची, चेअरमन चेअरमन सुजाताबाई दोघेच आहेत ना.
जा विचारा, जा विचारा चेअरमन,
चला बरं, चला सगळ्या, चला चला तुम्ही बी चला.
चला जा विचार.
थांबा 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 थांबा.
गाडी बंद कर. होय, काय संबंध?
काय संबंध?
काय संबंध?
काय तुम्हाला पटलं पाहिजे ना चेअरमन, काय चाललंय काय नाही गावामध्ये, काय चालवलंय तुम्ही? हा
आम्ही काही चालून काही उचलून नेऊ. आमच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर तुम्ही गदा आणणारे कोण? आम्ही
हो, पण तुम्हाला पटलं पाहिजे. तुम्ही गावातले ना पदाधिकारी माणसं आहेत, तुमच्याकडून ही अशी वागणूक आहे ना ही पटत नाही.
हा
आम्ही ना सुजाताबाईच्या नवऱ्याला सांगू, त्यांना कळू, त्यांना कळून आहे ना तुमच्या आम्ही ना कंप्लेंट करू, गुन्हा दाखल करू तुमच्यावर.
ओके ओके ओके. सुजाताबाईच्या नवऱ्यानेच मला चार वेळा फोन करून ही जबाबदारी पार पाडायला सांगितली.
हा
चोरमन या नाही ती की
हम्म. आता नैतिक अनैतिक बघू आम्ही आमचं.
याला मग अशी जबाबदारी आम्हाला सोपवली असती तर आम्ही का भांडलो होतो का? आम्ही का मेलो होतो का? आयला
काय भानगड आहे सरपंच?
पण हे
गावात
आता
सोबत नाही राव तुम्हाला पण.
कस काय शोभत नाही?
मग आपलं वय काय, आपल्याला घरदार आहे, बायका मुलं आहेत.
हा, आपला संसार दिला सोडून ते बघायचं पहिले.
ओ
अहो झालंय काय?
गंठन भाऊजी समजून काय राहिले तुम्ही?
आता मी सगळ्यात सांग सोपं करून सांगू का?
हा सांगा.
तुम्ही सोनोग्राफी करायला चालले का नाही?
हा,
शंभर टक्के खरं, दोनशे टक्के खरं.
बाईला उलट्या होत्यात का नाही? हा, मग आता ह्या तीन जणांना, ह्या तीन इसमांना वेगळा संशय येऊ राहिला. मी त्यांना समजून सांगतोय, पण आता दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाऊ द्या.
सुजाताबाई काय म्हणते ते बघा बरं, यांचं काय म्हणणं आहे.
काय म्हणणं आहे तुमचं?
त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्हाला उलट्या कोणापासून झाल्या?
चेअरमन.
हा,
अपेंडिक्सचं दुखतंय माझं सरपंच, आणि मला सोनोग्राफी सांगितली होती डॉक्टरने आज, आणि माझ्या नवऱ्याने ना सांगितलं की चेअरमनला घेऊन जा.
बघा, बाईचं अपेंडिक्सचं दुखणं होतं, बाईला उलटे होत्यात, मी अर्जंट दवाखान्यात घेऊन चाललोय आणि तुम्ही सरपंच हे मला फार बाप करायच्या तयारीत होती. हे हे थांबा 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 आता सरपंच.
एक काम करा, थांबा दोन मिनिटं ऐका बाई, अजून थोडी कळक सोसा.
हा हा.
आपण पाच दहा मिनिटांनंतर अपेंडिक्सचं तुमचं सोनोग्राफी करू. चेअरमन चप्पल काढा, तीन इसमांचे थोबड रांगायचे आपल्याला. चला पहिलं चला तिकडं.